महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत शाळेची बस ठरली नराधामाची शिकार कर्जत मध्ये दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार रायगड जिल्ह्यातील कर्जत पोलीस ठाणे हद्दीत एक काळजाला चिरणारी घटना घडली आहे अवघ्या पाच वर्षांच्या दोन निरागस चिमुकल्यांवर स्कूल मधील क्लिनरने विकृत क्लिनरने केलेल्या लैंगिक ले ले अत्याचाराने संपूर्ण परिसर हादरला आहे वदप येथील मुक्कामी करण दीपक पाटील या विकृताने स्कूल बसमध्येच मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलंय या प्रकरणी पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी नराधमाला अटक केली आहे मात्र या गुन्ह्याच्या नोंदणी संध्याकाळपासून रात्री उशिरापर्यंत झालेल्या विलंबामागे आणखीन एक धक्कादायक बाब पुढे आली आहे आरोपीला वाचवण्यासाठी शिंदे गटाचे सरपंच रोहित पाटील यांनी पोलीस ठाण्यात अवैध जमाव गोळा करून पीडित मुलीच्या पालकांवर दबाव टाकल्याचा गंभीर आरोप मुलीच्या आईने केला आहे त्यामुळे या सरपंचावरही कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरते आहे तसेच बस मालक कमलेश ठाकरे यांची सुद्धा चौकशी करण्याची मागणी पीडितेच्या आईने केली आहे पीडित मुलीने आपल्या आई आईला दिलेल्या जबाबामध्ये सांगितलं की क्लिनरने त्यांना ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर नेऊन त्यांच्या शरीराला अश्लीलरित्या स्पर्श केला या विकृत कृत्याने पालकवर्गात भयानक संताप निर्माण झालाय अगोदरच बदलापूरमध्ये अशाच प्रकारची घटना घडलेली असताना आता कर्जत मध्ये सुद्धा अशी विकृती समोर आल्या समाज मन झालं आहे अशा विकृत नराधमांना कठोर शिक्षा मिळायलाच हवी अशी संतप्त मागणी आता सगळीकडून होते आहे शाळेप्रमाणे सुरक्षित मानल्या जाणाऱ्या बसमध्येच मुलींचं बालपण उद्ध्वस्त होणं हे समस्त पालकांसाठी धोक्याची घंटा ठरते आहे महाराष्ट्र माझा करिता जगदीश तकडे रायकड कर्जत एकंदरीत घटना अशी आहे की मी मुलीची काकी आहे आणि माझी जी पुत्नी आहे ही एक शाळेमध्ये जाते त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजच्या मुलींना पाठी धमक्यावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करते आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की घरी गोष्ट सांगायची नाही जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला काल थोडा मेडिकल इश्यू झाला तेव्हा आम्ही त्यांना विचारलं की काय प्रॉब्लेम होते तुम्हाला तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं की गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत आणि त्याच मुली नाही अशा बऱ्याच मुली आहेत या बसमध्ये त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय त्याच्यानंतर आम्ही ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की असा असा प्रकार झाला तर त्या बसच्या मालकांनी सुद्धा आम्हाला एवढोची उत्तरे दिली की नाही याच्यामध्ये मी येऊ शकत नाही हा माझा संबंध नाहीये पण माझा प्रश्न हा आहे की आम्ही जो मुलांना दिलेलं ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे तू त्या मुलावर मुलावरकडे लक्ष दे मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली जे क्लिनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असून त्यांची प्रॉपर जी घाणेडी मुलं नाही आहेत अशीच चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो की त्या मग मालकाकडून त्याच्यावरती काही ऍक्शन घेण्यात नाही आली म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलो पोलीस स्टेशनला आम्ही पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली आम्ही इथे जवळपास साडेपाचच्या दरम्यान आलो आता अकरा वाजता आम्हाला आमची ची कॉपी हातामध्ये मिळते आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीने वधप नावातला तो करण करण नाव काय म्हणून करण दीपक पाटील करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदब गावातला ह्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर त्याच्या गावाचा जो सरपंच आहे रोहित पाटील प्लस त्याचे जे मित्र प्लस त्याचे जे मित्र वर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत की तुम्ही मिटवून घ्या तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करता ना आम्ही पण इथलेच नागरिक आहोत ना आम्ही तर सर का आम्ही ते आमचे रितसर कंप्लेंट दिलेली आहे की आमचं तर हेच म्हणणं आहे की पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्या मुलाला जामीन नाही द्यावी आणि त्याच्यावरती जी काही त्या कायद्यानुसार जी कठोरत कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी माझी मुलगी पाच वर्षाची आहे स्कूल ला जाते बसने जाते सकाळी जाते दुपारी येते बसमध्ये बस जो क्लीनर आहे त्याचं नाव आहे करण दीपक पाटील ह्याने मुलीसोबत मुली जे अश्लील कृत्य केलंय त्याची त्याला कठोर शिक्षा मिळावी हीच आमची मागणी आहे आणि त्याला जे मागून सपोर्ट करतात त्याला सपोर्ट करणारे लोक म्हणजे त्यांच्या गावातले वदप सरपंच शिंदे गटाचे रोहित पाटील आणि त्यांचे मित्र हे असे पन्नास लोक आज आम्हाला दबाव देण्यासाठी पोलीस स्टेशनला आले होते सो माझी एक विनंती आहे पोलिसांना आणि जनतेलाही त्यांच्यावरती त्यांच्यावरतीही काही कारवाई कारवाई व्हावी आणि आम्हाला त्याचा न्याय पाच वर्ष मुलींचं वय हे पाच वर्ष आहे महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी